हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही नवशा गणपतीला चाललेलो आहे. चला तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्यायला.
आम्हाला निघायला आता जवळजवळ 6 वाजले आणि गोदा काठावरून जायला एवढं भारी वाटतंय ना, एकदम छान व्ह्यू आहे. आता इकडच्या बाजूला चाललोच होतो, म्हटलं चला skindoctor कडे पण जाऊन येऊ. श्रावूला म्हटलं बॉडी लोशन चेंज करून घेऊ आणि सोप पण चेंज करून घेऊ. हिमालयाचे प्रोडक्ट काय तिला सूट नाही होते, म्हटलं आता चेंजच करायचे तर मग doctor ला एकदा विचारूनच चेंज करू. इथं आलोय पण इथं doctor पण नाही आणि बराच वेळ वेटिंगला थांबावं लागणार. श्रावूची मात्र इथं पण मस्ती चालू झाली आता.
बाय.
आता खूप काही विचारावं लागतं, जे जे दिसेल ते सगळं विचारते आता, काय आहे काय आहे.
फॅन आहे.
श्राव श्राव पडशील. इकडे धर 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 बा धर. बस खाली खाली बसा बसा. डॉक्टरांना भेटून आलोय, मेडिकलमध्ये आलो. इथं पण तिची मस्ती चालूच आहे, बॉक्स वगैरे उचकायला लागली लगेच. तिथून गणपती जवळच होता म्हणून मग पटकन पोचून गेलो 5-10 मिनिटामध्ये. आता इथं पेढ्यांचा प्रसाद वगैरे घेतोय. आम्हाला जे पेढे आवडतात ना, जे कायम घेत असतो तेच पेढे आज पण घेतोय. आणि याला नवशा गणपती का म्हणतात तर हा नवसाला पावतो म्हणून. तुम्हाला दाखवते आता तो गणपती कसा आहे. आम्ही आलोय आणि नुकतीच आरती सुरू झालेली आहे. पेढे घेतले आपण, पण आता फुलहार आणि नारळ बाकी आहे, ते घेतो आणि मग पुढे जाऊ. तसं इथं घंटी वगैरे विकायला आहे, तर घंटीचं असं आहे की इथं नवस बोलला जातो आणि तो नवस पूर्ण झाला की मग तो व्यक्ती तिथं घंटी बांधतो. आता हे मंदिर गोदा काठावरती आहे आणि खाली थोडंसं इथं आधी पण आम्ही एकदा आलो होतो आणि ही सेकंड टाईम आहे आमची येण्याची. श्रावूला तेव्हा चालता येत नव्हतं, पण आता चांगली पळती, तिथं अजिबात उचलून नको घेऊ म्हणते, मला पायी चालू दे. आणि इथं सगळ्यांनी घंटी बांधलेली, म्हणजे ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत त्यांनी. आणि इतक्या साऱ्या घंटा बांधलेल्या आहे की आता तिथं बांधायला पण जागा नाही राहिलेली. आता जे अँगल आहेत ना बारीचे, त्याला पण लोकांनी घंट्या बांधलेल्या आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या आहेत. चला तुम्हाला पण दाखवते कशा आहेत. आता आरती पण घेऊ आणि दर्शन पण घेऊ.
श्रावू तर खूप छान रमली, तिला खूप भारी वाटतं. या घंटा बांधलेल्या आहेत ना, ते प्रत्येक घंटी वाजवती आणि एकटीच बारीमध्ये पुढं पुढं चाललेली आहे, आम्हाला सोडून चालली आहे. आणि हे बघा, संकष्ट चतुर्थी होती ना तेव्हाचे हे नारळ आणि त्यानंतर पण जे रोज वाहतात ना त्यांचे नारळ आणि घंटा बघा एवढ्या बांधलेल्या आहेत की तिथं हात लावायला पण जागा नाही राहिलेली. एवढ्या सगळ्या सगळ्या बाजूनी एवढ्याच घंटा बांधलेल्या आहे. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण आज खूप जास्त गर्दी आहे. आता दर्शन वगैरे घेतो आणि गणपती पण खूप सुंदर आहे इथला. दर्शन घेऊन घरी आलोय. जास्त भूक पण नव्हती म्हणून सिंपल मॅगी आणि पास्ता बनवलाय दोघांसाठी. माझं किचन आणि भांडे आवरूच तर हे मात्र दोघं जण मस्त मोबाईल बघतायत.
कोण मोबाईल बघतं? पप्पा बघत्या. नारळाची शेंडी कुठे आहे ग? नारळाच झाड कुठे आहे? तिथं आहे. कुठे आहे? तिथं आहे का?
कुठे नारळाचं झाड?
कुठे आहे?
इथं.
कुठं चालली ग? घालायचे आहेत का? पप्पा तिथं बसून घालत असतात का तुला? सगळं समजतं तिला.
चप्पल घेणार, लगेच तिथे येणार, चप्पल ठेवणार मस्त पैकी.
जेवण झाल्यानंतर आम्ही एक चक्कर मारायला जात असतो, ते तिला समजून गेलंय. आमच्या आधी सँडल घेऊन पुढं निघते आणि तिथं बसते सँडल घालण्यासाठी. तिचे पप्पा तिला रोज तिथं बसूनच सँडल घालून देतात ना, तर ते बरोबर लक्षात राहिलेलं आहे. लहान मुलांची मेमरी खरंच खूप शार्प असते, किती लक्षात ठेवतात ते. आणि रोजची सवय झालेली तिची, सँडल घातल्याशिवाय अजिबात ती निघत नाही. त्यांचे सँडल घालून होऊस तर मग मी लॉक करून घेते घराला आणि मग सोबत आम्ही फिरायला जातो. भैया असला तर त्याच्या सवय तिला सोडून जात असतो, पण आता तो नाही आहे म्हणून मग तिला पण घेऊन जातो. पहिल्यांदा ती चालत नव्हती, पण आता भारी चालायला लागली ना, म्हणून काही टेन्शन नाही राहिलं तिला न्यायला. आणि आता मुलांना बघत बघत कसं पुढं चालेल तुम्ही पण बघा.
चल लवकर चल बा. आम्ही जाऊ का? आम्ही जाऊ? आम्ही जाऊ का?
किती छान पुढं पळती बघा, आमच्या पण पुढं पळती, पण मुलं तिला खूप आवडतात ना, म्हणून दादा दिसले का मग तेवढं फक्त ती थांबून घेत असती.
पिल्ला खा कुठे आहे?
मेडिकलमधून आईसक्रीम घेत असतो ना, म्हणून आता डायरेक्ट मेडिकलकडे निघली ती.
चला. खा कुठे आहे पिल्ला? खा कुठे आहे? कुठे आहे का? खा नाही खायचा, श्राव नाही खायचा, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं, चल ना, नाही जायचं.
तिकडे जायचं, तिकडे जायचं.
हम्म? एवढं कसं लक्षात राहतं?
तिला खाऊ नाही म्हणता येत, ती त्याला खा म्हणती, खा खा करत असती आणि आम्ही पण मग खाच म्हणतो. तर तिला आईसक्रीम खायची इच्छा होती, म्हटलं चला तिला आईसक्रीम घेऊन देऊ. मग मेडिकलमध्ये तर नाही घेतली, पण मग किराणा स्टोअरमध्ये गेलो, तिथं तिला आईसक्रीम घेतली. मस्त आईसक्रीम वगैरे खाल्ली, बघा कशी खातीये. चला आता हा ब्लॉग इथंच एंड करते, भेटूया उद्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यावर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय.